नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण शुभेच्छा दिलेत, पण परत म्हणले एकदा द्यावा. आणि गेलेलं वर्ष दोन हजार चोवीसचं कसं गेलं तुमच्यासाठी, ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, पण दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी सुख आणि समृद्धीचं आरोग्यदायी जावं अशी अपेक्षा करते. तर नवीन वर्षासाठी, नवीन वर्षात आल्यावरती लोक म्हणजे नाही का संकल्प करतात की आम्ही हे करू ते करू, भले म्हणजे जेवढं होईल तेवढं तर करतात. तसं मी पण एक संकल्प <laughs> करणार आहे नवीन वर्षात. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे मी की काय संकल्प करणार आहे नवीन वर्षात. तर असं काहीतरी मनाला ठरवून जर केलं ना तर होत तरच होतं. त्याच्यामुळे मी म्हणलं आता नवीन वर्षाचा एक संकल्प करायचा आपल्याला. असं काही लय मोठा नाही, आपलं आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे असं आहे ते नाही का. तर जेवण वगैरे दुपारीच झालंय माझं. जे माझे पहिलेपासून व्हिडिओ बघतात ना तर त्यांना माहिती असेल की डाएट वगैरे कसं असतं काय. तर मी डाएट नाही एवढी चालू केलेली, पण जेवणात थोडा बदल केलेला आहे. तर मी दुपारी जेवण हे केलेलं आहे. तर आता संध्याकाळी नाही जेवायचं मला. तर जेवणाचं रुटीन नाही सांगत, पण सांगते. तर संकल्प जेवणाचा नाही तर दुसराच आहे. तर तुम्ही पण करू शकता असा असा संकल्प, तर चांगला आहे आरोग्यासाठी आपल्या. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझा संकल्प कसा वाटला ते पण कमेंट करून. तर माझा संकल्प हा आहे, हा म्हणजे मशीन नाही तर दिवसातून अर्धा तास चालणं हे माझं हे संकल्प आहे. दिवसातून मी रोज अर्धा तास तरी चालणार आहे आणि चालायला पाहिजे, चांगलं आहे हेल्थसाठी आपल्याला. दिवसभरातून आपण अर्धा तास तर आपल्या स्वतःसाठी वेळ काढू शकतो. तर ही मशीन आहे. तर ही माझं पहिल्यापासून जे व्हिडिओ बघतात ना त्यांना ही मी मशीन पहिला पण व्हिडिओ काढून टाकला होता. तर ही मशीनला चांगलं किती वर्ष झाले, किती रे बाई, चार पाच पाच सहा वर्ष तरी झाले असतील. तर याला काही प्रॉब्लेम नाही. ऑनलाईन मागवली होती दाजींनी माझ्यासाठी, तेव्हा खूप म्हणजे खूप तब्येत होती माझी, तर तेव्हा मागवली होती दाजींनी. तर कधीतरी माझ्या मनाला आले मी काढते, पण एवढ्या ह्याच्यात गेल्या वर्षी तर एवढी काय वापरलीच नाही.
तर म्हणलं आता नवीन वर्षापासून सुरुवात करावी. तर बाहेर जे जाणे जायला सोबतही नसायचं ना पहिलं पण, तर त्याच्यामुळे दाजींनी माझ्यासाठी मागवली होती. तर त्यावेळी ही मशीन मागवली, सत्तावीस हजाराची मागवलेली. तर आता चालायला कपडेही दुसरे घालते मी, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी आहे त्याच कपड्यावरती दाखवते, कारण याच्यावर चालायचं म्हणल्यावरती मशीन अशी पळते ना, तर अशा कपड्यामध्ये पण येतं चालायला, साडीमध्ये पण येतं. जर हे केलं ना ऍडजस्ट करून चालायचं म्हणलं तरी येतं. तर गाऊनवर पण मी चालते, म्हणजे असं पहिले नाही का असं खोसायचं मस्त चालायचं, त्यात काहीच अडचण नाही. तर मी सध्या म्हणजे असं दुसरीच कपडे घालून चालते. शूज वगैरे पण आहेत, दाजींनी शूज पण मागवले रनिंगसाठी. काय म्हणाल ते दाजी मागवतात, पण त्याला टाइमच मला म्हणजे कंटाळा येतो. तर आता म्हणलं नवीन वर्ष चालू झाले, काहीतरी वेगळं संकल्प करावा आपला. तर जसं म्हणजे शक्यतो रोजच टाइम काढून मी चालणार आहे, पण असं लईच काय असेल तर नाही झालं तर नाही का, पण मी संकल्प केलाय म्हणलं चालायचंच. तर मशीन तुम्हाला चालू करून दाखवते. तर हे आहे ना, तर हे आपल्या कपड्याला लावायचं चालताना असं, आणि हे आहे ते याला मोबाईल लावून ह्याला गाणी लावायची, तर मोबाईल ठेवायचा आणि गाणे वगैरे पण लावायला येते त्याला. तर हे बटन आहेत हे सगळे त्याचे. तर मी तुम्हाला चालू करून दाखवते. तर बाहेर जाण्यापेक्षा घरात चालायला काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. तर भैयाला म्हणले जॉईंट करून दे, तिकडे बोर्ड आहे त्याचा. तर बोर्ड चालू झाला की लगेच मशीन चालू झाली. तर मशीन चालू झाली आपली. तर हे काढलं ना तर मशीन बंद पडते. हे याला लागतं, हे कनेक्ट आहे याला. आणि हे आहे ते, हे आपल्याला जर गाणे वगैरे लावून ऐकायचं असेल ना तर हे असं होम थिएटर सारखं आवाज येतो मोठा ह्याचा. तर मी आता सध्या नाही लावत. आणि हे आपल्या कापडाला लावायचं, जे कपडे घालेल ना आपण त्याला लावायचं असं. आणि इथं पण आहे स्टार्ट करायचं, आणि इथून पण स्टार्टचं आहे. तर इथं स्टार्टचं बटन आहे, तर हे चालू झालं.
इथं स्पीड पण आहे, आपल्याला किती स्पीड ठेवायचं, तीन, सहा, नऊ, बारा. तर याच्या मी चार, पाच, सहा पर्यंत चालते नाही का फास्टमध्ये, म्हणजे त्याच्या पुढं नाही आपल्याला येत. तर नऊ पर्यंत भैया चालतो, <laughs> नऊ दहा पर्यंत. बाराच्या स्पीडवर आमचा फक्त यशच पळतो. बाराचं स्पीड तुम्हाला मी उतरून दाखवते किती लय फास्ट आहे. त्याच्यावर आपल्याला काही आपली कॅपॅसिटी नाही एवढी पळायची, आपल्याला साधं सिंपल चालायचंय. तर मी तुम्हाला स्पीड वाढवते. तर आता मी तीनचं स्पीड केलंय, इथं तीन आकडा आलाय, तर आता स्पीड वाढलंय. आणि पायात चप्पल, चप्पल का घाला ना, पण बिगर पायात काय नसतं ना बिलकुल चालायचं नसतं या मशनीवर, कारण इतकी तापते पाय असं घासते त्याला ना, तर मग ते लगेच नाही जाणवत आपल्याला, पण चार आठ दिवसांनी ना आपल्या पायाला असं हे होतं, कातड गेल्यासारखं दिसतं आपल्याला. त्याच्यामुळे पायामध्ये काही ना काही घालायचं असतं या मशीनवर. आणि म्हणजे मशीनवर असो किंवा नॉर्मल असं चालायचं म्हणलं ना तरी पायात चप्पल वगैरे काहीतरी घालायचं, बिगर ह्याचं नाही चालायचं. तर इथं तीनचं स्पीड आहे. आणि इथं मग नंतर कॅलरीज किती बर्न झाल्या ती पण दाखवतं सगळं नाही का. आताची एक कॅलरीज गेली माझी. तर आता हळूहळू स्पीड वाढवायचं म्हणलं ना तर इथं स्पीड बघा, या उजव्या हाताला स्पीडचं आहे, तर ही इथं स्पीड वाढतं. हो का, मी दाबलं ना हळूहळू स्पीड वाढतं इथं. हो का, चार पाच, हो का, पाच पर्यंत स्पीड केलं, आता वाढलं स्पीड याला. जास्तीत जास्त सहा पर्यंत चालते मी, त्याच्या पुढं आपल्याला नाही येत. म्हणजे मी असं याच्यापर्यंतच पाच पर्यंतच जास्त करून चालते, पण असं कधी वाटतं जास्त एकदम कॅलरीज बर्न व्हाव्यात तर मग सहाच करते स्पीड. लय ते लय तीस ते चाळीस मिनिटं मी चालते ह्याच्यावरती, त्याच्यावरती नाही. पण मी संकल्प केला अर्धा तास चालायचं, जास्त झालं तर जास्त, पण कमी नाही. तर असं आपल्याला आहे मशीनचं. तर मी आता बंद करते. बंद केलं का कमी कमी होत चाललं, फक्त तीन कॅलरीज गेले तर. तर चालायचंय मला, पण टाईम आहे जराशी, पण म्हणलं तुम्हाला सांगावं आणि इथं दाखव पण मशीन आपले कशावर चालणार आहे काय. तर बंद इथून करायचं, ते बंद झाले आता. बटन आहे ते बटन बंद करते, मशीनवर ठेवते. तर कसं वाटला माझा संकल्प नवीन वर्षाचा नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्ही काय संकल्प केला ते पण कमेंट करून सांगा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आजचा ते पण सांगा. धन्यवाद.